पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात गुरुवारी पैसे इथं जमा होणार आहेत. तर या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरसकट या जिल्ह्यात जमा होईल. तर आजच्या हे ठळक बातम्या आहेत. त्यानंतर कोणाच्या खात्यात किती रक्कम सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी, गहू, हरभरा तर खरीप आणि रब्बी पिकासाठी किती मिळालेली आहेत ते सुद्धा तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे आहे आता भरपाईची रक्कमसुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप जे इथं सुरू झालेलं आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफ तुम्ही इथं बघू शकता, जे काही अमाऊंट जे काही खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर क्षेत्रानुसार जे काही तुम्ही क्रॉप इन्शुरन्स करताना जे काही क्षेत्र टाकलेलं आहे जेवढं बाधित क्षेत्र आहे त्याच्यानुसारच तुम्हाला इथं पीक विमा वाटप मिळणार आहे. ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स ज्या शेतकऱ्यांनी केलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात सरसकट इथं पीक विमा जमा झालेलाच आहे. त्यानंतर आज जे गुरुवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात त्याची जी काही रक्कम आहे ते 11 वाजतापासून म्हणजे जमा होणार आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या. त्यामध्ये जे काय आता जिल्ह्यांचा समावेश आहे तर त्यामध्ये नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, चंद्रपूर, कोल्हापूर, नांदेड, परभणी, नागपूर. त्याचप्रमाणे जे काही आधी काही पीक विमा रखडलेले काही जे काही जिल्हे होते व अधिकही बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा झालेला नाही, तर त्यामध्ये कोल्हापूर, परभणी, नांदेड, नागपूर. त्यानंतर अधिकही पीक विमा ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला नाही व बरेच तक्रारी इथं रिजेक्ट झालेल्या आहेत, तर त्यामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, बीड, वाशिम तर असे जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे पीक विम्याबद्दल सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल. तर खरीप पीक विमा 2024चा ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, कोणती चूक करायची नाही आहे. तर नवीन GR आलेला आहे, तर त्या GRनुसार तुम्ही तुमचा फॉर्म भरून घ्या, जेणेकरून ते जर सातबारा, बँक पासबुक आणि तुमच्या अकाउंटवरती जर सेम नाव असेल तरच तुम्हाला इथं पीक विमा जमा होईल, अन्यथा तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं डायरेक्ट रिजेक्ट करण्यात येईल. तर तुम्हाला तुमच्या बँक पासबुक, आधार कार्ड आणि सातबारावरचं तुमचे जे काही नाव आहे ते समान असणे आवश्यक आहे. जर नावामध्ये जर काही बदल असेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमची दुरुस्ती करून घ्या, जेणेकरून तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट होणार नाही. तर याबद्दल सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून.